नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. पृथ्वीराज चव्हाण जे आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, पृथ्वीराज बाबांनी एक स्टेटमेंट केलं आहे की हा भगवा आतंकवाद नाही तर हा सनातनी आतंकवाद आहे. तर भगवा आतंकवाद हा शब्द जेव्हा मालेगाव बॉम्बस्फोट आणि इतर बॉम्बस्फोट जे मुसलमानांच्या नावाने ॲक्च्युली ब्राह्मणवाद्यांनी केले होते, याच्यावर मुश्रीफ साहेबांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे की फासावर जाणारे जे आहेत ते मुस्लिम आहेत, परंतु बॉम्ब जे फोडले ते ब्राह्मणवाद्यांनी फोडले. तर या त्यावेळेला हा भगवा आतंकवाद नावाचा शब्द पुढे आला होता. आणि आता हे जसं आर एस एसचं सरकार आलं तेव्हापासून मग या आतंकवादी जे याच्यामध्ये आरोपी होते प्रज्ञा ठाकूर वगैरे यांना हेल्थ ग्राउंड्सवर जामीन दिला. मग नंतर पुढे म्हणजे आजारपणामध्ये ती खासदारकी लढली, खासदारकी उपभोगली आणि आता यांना सगळ्यांना सोडून दिलेलं आहे. आणि याच्यात बरेचसे आरोप तेव्हापासून सुरुवातीपासूनच लागले की ही केस कशी वीक करता येईल जेणेकरून हे जे आर एस एसशी संबंधित सगळे लोक आहेत, यात मेजॉरिटी ब्राह्मण वर्णातले लोक आहेत, ब्राह्मण लोक आहेत आणि काही सवर्ण प्रज्ञा ठाकूरसारखे सवर्ण आर एस एसशी संबंधित लोक आहेत, ते प्रॉपर आर एस एसचे कार्यकर्ते आहेत यातले मोस्ट. तर यांच्यावर काही आच येऊ नये जेणेकरून आर एस एसला या आधुनिक काळामध्ये आतंकवादी संघटनमधून लेबल लागू नये म्हणून त्या केसला वीक करण्यात आला असे त्यांच्यावर आरोप केले जात आहेत एन I ever आणि सगळ्याच सं याच्यावर संस्थेवर. तर याच्यामध्ये आता हा नवीन एक मुद्दा उपस्थित झाला. हा काही वादाचा मुद्दा नाही आहे. त्याला भगवा आतंकवाद म्हणायचं की सनातन आतंकवाद म्हणायचं की काय अजून काय हिंदुत्ववादी आतंकवाद म्हणायचं की ब्राह्मणवादी आतंकवाद म्हणायचं, हा एक म्हणजे थिल्लर प्रश्न येतो, तो काय वादाचा मुद्दा नाही. आतंकवाद आहेच, त्याला कोणत्या नावाने बोलवायचं. जसं मुस्लिम लोकांचा जो आतंकवाद आहे त्याला इस्लामिक आतंकवाद म्हणतात, तसं याला काय म्हणायचं. तर याच्याबद्दल मला काय वाटतं ते बघा. माझा मत आहे, आक्षेप हा सनातन शब्दावरला आतंकवादाशी जोडणं याच्यावर पूर्वीपासून राहिलेला आहे. भगवा शब्दावरही हा पूर्वीपासून राहिलेला आहे, कारण हे दोन्ही शब्द याचा ब्राह्मण धर्माशी, हिंदू शब धर्माशी काहीही संबंध नाही. हे मूळ सनातन यस धम्मो सनंतनो हे श्रमण संस्कृतीतले भगवान बुद्धाने जो धम्म सांगितला त्या धम्माला हा सनातनो म्हणजे सनातन आहे, हा बदलत नाही असं त्याचं डिस्क्रिप्शन केलेलं आहे. आणि ही अवस्था प्राप्त करणे, भगवान अवस्था प्राप्त करणे म्हणजे बुद्ध अवस्थेला जाणे, लिबरेट होणे, मोक्षप्राप्ती करणे, या अवस्थेला त्यांनी भगवा म्हणलं. भग्ग रागो सो भगवा, भग्ग दोषो सो भगवा, भग्ग मोह सो भगवा, म्हणजे राग द्वेष मोह यातना भग्न करून टाकणारे अवस्था त्याशी व्यक्ती तिला भगवान म्हटलं पाहिजे. हे पाली भाषेतले वाक्य आहे.
खरं म्हणजे ब्राह्मण हा शब्द देखील या ब्राह्मण ज्या पंथ म्हणतो आपण हिंदू पंथ यांचा नाही. हा पूर्वीचे जे बुद्ध झाले होते त्यांनी ती जी अवस्था प्राप्त केली होती तिला ब्राह्मण अवस्था म्हटलं आहे. ब्राह्मण वग्ग नावाचं एक स्वतंत्र सूत्र सुत्त त्रिपिटकांमध्ये भगवान बुद्धाने डिस्क्राईब केलेलं आहे. आणि ब्राह्मण कोणाला म्हणावं, कोणत्या व्यक्तीला म्हणावं, तर ब्राह्मण ही एक बुद्धाची इक्विव्हॅलंट अवस्था, अरहंत अवस्था असं बुद्धाने डिस्क्राईब केलं आहे. आणि नंतर मग डाय जसं डायल्यूट झालं, प्रथा बदलल्या, तेव्हा गृहत्याग करून आयुष्य जंगलात झोपडीत का काढणारे, सोबत सगळं काहीच न असणारे असे संन्यासी जे तप करून ब्रह्म अवस्थेला प्राप्त करण्यासाठी म्हणजे मुक्त अवस्थेच्या मार्गावर काम करणाऱ्यांना ब्राह्मण म्हटलं गेलं. आणि मग त्याचा पुढे पुढे त्याचा अपभ्रंश झाला, त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या जे हे आहेत विशुद्ध गोष्टी, अशुद्ध गोष्टी, प्रथा सुरू झाल्या आणि मग तो एक ब्राह्मण पंथ निर्माण झाला. पण मुळात याचा ओरिजिन जे होतं ते मुक्त होण्याचा जो मार्ग पूर्व भगवान गौतम बुद्धाच्या पूर्वीचे जे बुद्ध होते यांच्या ज्ञानातून जो मार्ग तयार झालेला होता ती प्रथा अपभ्रंश होऊन मग ब्राह्मण प्रथा, जशी बुद्धाचा स गौतम बुद्धाचा मार्ग आजचा बौद्ध धर्म झालेला आहे. आता आजचा बौद्ध धर्म हा पंथ झाला आहे. प्रत्यक्षात भगवान बुद्धाने बौद्ध धर्म कधीच शिकवला नाही. भगवान बुद्धाने मुक्तीचा धम्म शिकवला. तो सनातन आहे, तो कधी बदलत नाही आणि तो सगळ्यांसाठी आहे. त्याचा तो आज बौद्ध धर्म झाला. तसं पूर्वीच्या बुद्धाने जे सांगितलं होतं त्याचा ब्राह्मण पंथ तयार झाला. परंतु ॲट the same time वेगवेगळ्या ज्या प्रथा चालू होत्या श्रमण संस्कृतीतल्या त्या देखील तेव्हा अस्तित्वात होत्या. पण ब्राह्मण पंथाच्या लोकांनी समाजावर बराचसा कंट्रोल आणला होता. त्याने त्याच्यामध्ये त्या वेदांचे जे तीन त्रिविध म्हटले जायचे, तीन वेदांमध्ये भेसळ केली, त्याच्यामध्ये वर्णव्यवस्था आणली, ती बाहेरून आलेली आहे. म्हणजे जी पर्शियामध्ये, इराणमध्ये जी अवेस्तामध्ये जी तीन क्लासची सिस्टीम डिस्क्राईब केलेली आहे ती त्याच्यामध्ये आणली. मग नंतर चौथा क्लास जोडला त्यांनी, शूद्र जो स्थानिक लोकांना वापरला गेला. मग जसं बुद्धाचं नॉलेज संपलं जे आहे, प्रथा ती अशुद्ध होत गेली, ती मिटत गेली. त्याच्या आसपास दोन हजाराच्या आसपास संस्कृत आली, तेव्हा हे सगळं ज्ञान जे पूर्वी मौखिक असायचं ते संस्कृतमध्ये ट्रान्सलेट केलं गेलं, लिहिलं गेलं. बुद्धाच्याच सांगितलेल्या जा जातक कथावरून रामायण महाभारत हे एक्सटेंडेड ग्रंथ काव्य लिहिले गेले. हे नंतर ब्राह्मण ग्रंथाचे एक ठोस ग्रंथ झाले. तर ह्यामध्ये एक वर्णवर्चस्ववाद हा एक कट्टर भाग होता की जो पुढे आठ आठव्या नवव्या शतकामध्ये शंकराचार्याने जेव्हा हे सगळं ताब्यात घेतलं आणि देशभर भ्रमण केलं आणि सगळा बेसिकली त्यावेळेलाच हा जो ब्राह्मणवादी जो कट्टरवाद होता, आतंकवाद होता, हा तेव्हाच दिसून येतो. बौद्ध भिकूंच्या कत्तली झाल्या, लोकांना असे जे बुद्धाच्या ज्ञानाचे फॉलोअर्स होते त्यांना शूद्र, अतिशूद्र मानलं गेलं आणि जे ऐकतील त्यांना नवक्षत्रिय म्हणून या आजचे जे राजपूत ठाकूर आहेत यांना वेगवेगळ्या थेअरीज लावून यांना केलं गेलं. तर ते आपल्याला हा सगळा दिसून येतो प्रकार. तर याच्यामध्ये माझं मत आहे की खरं म्हणजे याला हिंदुत्ववादी दहशतवाद असंही म्हणणं बरोबर नाही, कारण हिंदू लोक दहशतवादी नाही आहेत. हिंदू लोक म्हणजे कोण आहेत की हेच आहेत, हे विभागले गेलेले शूद्र, अस्पृश्य, नवक्षत्रियमध्ये गेलेले थोडेसे जे ठाकूर राजपूत ज्यांना म्हणतो ते, वैश्य, हेच हिंदू लोक आहेत. आणि जे ब्राह्मण स्वतःला जे म्हणतात ते सुद्धा त्याच्यातले काही ब्राह्मण काही मेजॉरिटी ह्या कट्टरवादाचे समर्थक नाही आहेत. जे कट्टरवादाचे समर्थक आहेत ब्राह्मण किंवा थोडेफार आणखी सवर्णांमधले काही जे मानले जातात, हे लोक हा जो आतंक आहे हा पसरवत आहेत. त्यामुळे याला हिंदुत्ववादी आतंकवाद हा शब्दसुद्धा खरं त्या अर्थाने चुकीचा आहे. ब्राह्मणवादी आतंकवाद हा शब्दसुद्धा चुकीचा आहे, कारण ब्राह्मण शब्द हा त्यांचा नाहीच आहे. हा पूर्वीच्या श्रमण संस्कृतीतला, श्रमण प्रथेतलाच शब्द आहे, भगवान बुद्धाने डिस्क्राईब केलेला आहे. तर यामुळे हे आतंकवादाला कुठलाही धर्म नसतो. आतंकवाद धर्म कसा असेल, ज्याला धर्म समजत नाही ते लोक या असल्या मार्गावर जातात. जे विक्षिप्त वृत्तीचे अत्यंत चुकीचे वाईट ॲग्रेसिव्ह कर्म करणारे लोक असतात ते या मार्गावर जातात. आतंकवादाला धर्म नसतोच. धर्म हा आतंकवादाच्या पूर्ण विरोधात असतो. ज्याला धर्म कळेल तो आतंकवादाचं, ॲग्रेशनचं, वर्णवर्चस्ववादाचं म समर्थनच करणार नाही. ज्याला ज्याला खरा धर्म कळेल तो मुसलमानांच्या विरोधात, ब्राह्मणांच्या विरोधात किंवा शिखांच्या विरोधात, ख्रिश्चनांच्या विरोधात कुठलाच द्वेष पसरवणार नाही, कुठलाच द्वेष पसरवणार नाही एका विशिष्ट जाती समूहाच्या विरोधामध्ये. त्यांना ते सत्य सांगेल परंतु तो द्वेष नाही पसरवणार, कुठलाही व्हायलन्स नाही करणार. ज्याला खरोखर जे इस्लाममध्ये जे तत्व आहेत ते दिलेले असतील तो he will not call for any violence. ज्याला खरोखर येशू ख्रिस्त कळलं आहे तो he will not call for violence. धर्म हा आतंकवादाच्या अत्यंत विरोधात आहे, हे विरुद्ध टोकं आहेत. धर्म शस्त्र हाती घ्या हेच सांगत नाहीत. कुठेतरी कोणीतरी ते मध्ये घुसवलेलं आहे की तू लढ, मग तुझे सख्खे भाऊ चुलत भाऊ का असे ना मार त्यांना, हे खोटं आहे. धर्म हा हत्या सांगत नाही, धर्म हा अहिंसेकडेच नेतो, मुक्तीकडे नेतो. हत्या केली तर तुमची मुक्ती कशी होणार? तो अंगुलीमाल नऊशे नव्याण्णव हत्या केल्या, त्याला हजारावी करायची होती, तेव्हा त्याला सिद्धार्थ गौतमने सांगितलं की अरे तू चुकीचं करतोयस, तू खाली चाललायस. तेव्हा त्याने डायरेक्शन पूर्ण अपोजिट केली आणि मग तो मुक्त झाला. हत्या, व्हायलन्स, द्वेष, विषमता ह्या ह्या गोष्टींनी धर्म पूर्ण दूषित होतो. याच गोष्टींमुळे हा जो श्रमण प पंथ आहे, सनातन धर्म आहे, हा दूषित झालेला आहे. ब्राह्मण धर्म हा फक्त त्याचाच प हे आहे की लढाया करा, वर्णवर्चस्ववाद, विषमता, द्वेष करणे. आणि मग यांना आता बाहेरून जेव्हा इस्लाम येतो तो समता सांगतो, मग यांना त्रास होतो त्याचा. बाहेरून ख्रिश्चॅनिटी येते, ती समता सांगते, यांना त्रास होतो. आमच्या तुमच्यासारखे सेक्युलर जे लोक आहेत, संविधानवादी लोक आहेत, बुद्धाला मानणारे, समतेला मानणारे, आपला त्रास होतो, आपल्याला ते अर्बन नक्षलाईट म्हणतात. त्यामुळे ही जी विचारसरणी आहे ही आतंकित करणारीच आहे, पण तिला हे कुठलेच शब्द खरं त्या मा त्या अर्थाने लागू होत नाहीत असं माझं मत आहे. ही ही मानवता विरोधी, धर्माच्या विरोधी असलेली ही विचारसरणी आहे. मग ती सगळ्यांमध्ये आहे. ही ही सगळ्या म्हणजे हिंदू म्हणवणाऱ्यांमध्ये, ब्राह्मण पंथामध्ये, मुसलमानांमध्ये, ख्रिश्चनांमध्ये, ख्रिश्चनां सगळ्यांमध्ये ही विचारसरणी आतंकवादी विचारसरणी आहे. ही संपणी संपणायची असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन, मानवतावाद्यांना एकत्र येऊन त्याच्या विरोधात काम केलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.